हॅलो नमस्ते इयत्ता नववी. आपण वास्तव संख्या बाळांनो चालू केलेला आहे प्रकरण आणि पहिला प्रश्न हा शॉर्ट व्हिडिओ करून तुम्हाला पाठवलेला आहे, तुम्ही पहा. आता प्रश्न दुसरा दशांश रूपात लिहा म्हणून सांगितलेला आहे. खालील संख्या दशांश रूपात लिहा. मग दशांश रूपात लिहा म्हटल्यानंतर त्याचा भागाकार केल्याशिवाय आपल्याला शॉर्टकटमध्ये लिहिता येत नाही. हे 2 मार्काचं गणित आहे, भागाकार आपल्याला करावाच लागणार आहे. आणि विशेष म्हणजे मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you बाळांनो. चला तर मग पहिलं गणित काय आहे, खालील संख्या दशांश रूपात लिहा. पहिलं गणित आहे 127/200. बघा भागाकार फास्ट करते कारण का भागाकार तुमच्या याचा आहे, म्हणजे भागाकार तुम्ही करू शकता. इथं आतमध्ये संख्या भाज्य जे आहे ते लहान आहे म्हणून 0 पॉईंट देऊन सोडायचा आणि इथं 1 0 वाढवून घ्यायचा. आता बघा या 200च्या पाड्यात 1200 किंवा 1270 पेक्षा लहान संख्या, 200चा पाडा पटकन म्हणू शकतोय. 6 दुनी 12, 6चा भाग लागतोय ना, 1200 येतोय ना, 1200, 0 7 0 0, पुन्हा आणि 70 लहान आलं 0. आता कितीचा भाग लागतोय बघा, 4 न भागलं तर 4 दुनी 8 येते, 6 दुनी 1200 आलं बघा, 200ला किती 700 पेक्षा लहान. 5 न भागलं तर 5 दुनी 10 1000 येते. 4 न भागलं तर सॉरी 4 न गुणलं तर 800 येते. 3 न गुणलं तर किती येते 600. मग 3 न गुणूया, 3 दुनी 6, मग किती आले 1000. मग आताच बघितलं 200 गुणिले 5 1000 आहे ना सोपं. इथं 0 उतरून घ्यायचा होता बाळानं, 0. म्हणजेच आपण उत्तरात 2 मार्कासाठी कसं लिहू शकतो, 127/200 बरोबर. याचं दशांश रूप काय आलं 0.635. हे भागाकार केल्यानंतर आपल्याला 2 मार्क्स मिळणार आहेत. चला मग पुढचा भागाकार करूया, काय आहे बघूया. 25/99. बघा आता 25ला किती न भागायचं आहे, 99 न भागायचं आहे. इथं पण 0 पॉईंट देऊन घ्यावं लागणार, 250 उतरले. आता 99 दोन्ही 9 दुनी 18 8 हातच्याला 1, 9 दुनी 18 ने 1 19, 198 बसतात. 99 त्रिक 9 त्रिक 27, 7 हातच्याले 2, 9 त्रिक 27, 28 आणि 29 हे मोठे होतात, म्हणून किती घेतले आपण? दोन्ही 198. दहातनं 5 गेले, सॉरी दहातनं 8 गेले 2, इथं 5 0, पुन्हा आणि 0 उतरून घेतला. आता 520 पेक्षा लहान संख्या किंवा 520 99च्या पाड्यात येते का बघूया. 0 आहे म्हणून 5 न गुणलं, 9 5 45 अशी 5 हातच्याले 4, 9 5 45, 46 47 48 आणि 49 495 येतात. म्हणजे सक्क 99 गुणिले 6 केलं तर नक्कीच ते मोठे येतील, म्हणून 5 किती येणार? 495. दहातनं 5 गेले 5, पुन्हा इथं झाले किती 11, 2 उरले, इथं 0, पुन्हा आणि इथं 0 घेतला, पुन्हा ती स्टेप आली, पुन्हा कितीनं भाग जातोय? दोन्हीच. 2 न भाग गेला किती किती आले? 198. 198 म्हटल्यानंतर किती उरणार इथं? पुन्हा 2 उरणार, इथं किती उरणार? 5 उरणार, इथं 0 येणार, पुन्हा आणि 5, म्हणजेच 25 25 25 25 25 असं येत जाते. म्हणून 25 छेद 99 बरोबर 0.25 25च्या पुढं काय करायचं? हेच येत राहतं ना, 25 25 25च येत राहणार. किती जर आपण भागाकार केला तर आहे ना सोपं, मग काय अवघड आहे का ह्याच्यात बाळांनो? चला तर मग पुढचं गणित बघूया. ही 2 मार्काची गणित आहेत, अतिशय अवघड आहे, अशातला काही प्रकार नाही, तुम्ही भागाकार करून सोडवू शकताय, इतपत ती काय आहेत, सोपी आहेत. बघा आता कितीने कितीला भागायचं आहे? 23ला 7नी भागायचं आहे. 7 एके 7, 7 त्रिक 21, बरोबर? 7 त्रिक 21 म्हटल्यानंतर 3 मधून 1 गेलं किती? 2, इथं 0. आता इथं याच्यापेक्षा लहान संख्या आली म्हणून वर पॉइंट, इथं 7 एके 7, 7 दुनी 14, किती उरले? 6, 0. पुन्हा लहान संख्या आली, 7 8 56, किती उरले? 4. पुन्हा 0 द्यायचा. 7 5 35, किती उरले? 5. पुन्हा 0. साती साती 49, वजा वजा 49, किती उरला? 1. जेव्हा 1 येईल तेव्हा पुन्हा ह्याच संख्या येत राहणार आहेत. 0 पुन्हा बघा आता 7 1 7 ही शेवटची असेल, 7 3 राहिले, पुन्हा 7 चोक 28, अरे अरे लिहावं लागणार आहे इथं, 30 आले, पुन्हा कुठं आले? 7 1 7 चोक 28, उरले 2, पुन्हा 0, पुन्हा आता आणि 7 1 7, 7 2 14, म्हणजे पुन्हा आहे असंच येत राहणार आहे. म्हणजे हा कंप्लीट पुन्हा येत राहणार आहे तसाच. म्हणून काय करायचं लिहित असताना 23/7 बरोबर 3.285714 हे पुन्हा पुन्हा काय होणार आहेत? तेच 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 रिपीट होणार आहेत, बरोबर की नाही? असं 2 मार्क्स तुम्हाला पडून जाणार आहेत. आता काय करायचंय बघा, पुढचं गणित काय आहे ते बघावं लागणार आहे आपल्याला. पुढचं गणित कितवं आहे बरं? 23/7, 4/5 आहे. सोपं आहे हे गणित, कारण छेद 5 आहे म्हणून तुम्हाला माहिती आहे भागाकार फास्ट होणार आहे. 0.40, पंचाठे 40, किती येणार आहे? 0.8. हे 1 मार्कासाठी गणित पडेल बरं का, हे काय 2 मार्कासाठी गणित पडणार नाही. 0.8 काय अवघड आहे का? नाही. आता दुसरं गणित आहे 17/8. 17/8 बघा आता ज्याचा 8 म्हटल्यानंतर 2 2 येतात ना, बेदुनी 4, 4 दुनी 8, याचा अर्थ याची बाकी 0 येते. हे खंडित रूप असतं, लक्षात ठेवायचा. ज्याचा छेद 5 आहे ते खंडित रूप आहे, ज्याचा छेद 2 आहे म्हणजे 2च्या स्वरूपात आहे ते पण खंडित येतं. म्हणजे बघितल्यानंतर कळतं किती 8 भागिले 17.
17/8. बघा आता 8 एके 8, 8 दुनी 16, 17तनं 16 गेले उरले 1, दिला पॉइंट, 8 एके 8, उरले किती 2, पुन्हा आणि 0, 8 दुनी 16, उरले किती 4, 8 पंचे 40. आहे ना सोपं बाळानो? म्हणजे 17/8चं दशांश रूप आलं 2.125. लक्षात आणि एकदा तुम्हाला सांगते, जर छेदात 5 किंवा 2 असेल तर पूर्ण भाग जाणारी संख्या असते, खंडित असते. 2 आणि 5 सोडून जर इतर संख्या असतील तर तीच तीच रिपीट होणारी संख्या येते, हे फक्त लक्षात ठेवा. Thank you बाळांनो. मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.